नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत मटकीची रस्सा भाजी. खूप सोपी आहे ही भाजी बनवायला, कमी मसाल्यांमध्ये मी बनवलेली आहे आणि खूपच टेस्टी लागते. तुम्ही रोजच्या जेवणासाठी किंवा टिफिनसाठी झटपट ही भाजी बनवू शकता. तर बघू शकता इथे मी घरीच मोड आणलेली मटकी घेतलेली आहे. तर मसाल्यांसाठी मी इथे खोबरं, अर्धा इंच आलं, लसूण, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि फोडणीसाठी आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. तर हे सर्व साहित्य आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला, थोडं पाणी ॲड करून. आता कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, हळद टाकायची आहे, लाल तिखट आणि वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आता तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आता मसाला आपल्याला हा. इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते आणि तरीसुद्धा येते भाजीला. त्यामुळे गरम किंवा कोमट पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून घेतलेला आहे, म्हणजे त्याला त्याचा संपूर्ण मसाला निघून जातो. आता मोड आलेली मटकी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ नाही लागत भा-, भाजी शिजायला, कारण मोड आलेली मटकी असल्यामुळे खूप लवकर हो-, होते ही भाजी. नंतर इथे मी मीठ ॲड केलेलं आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पाच मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे आपल्याला भाजी. बघू शकता खूप सुंदर अशी भाजी दिसत आहे आणि खूपच टेस्टी झाली होती. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.